Zohran Mamdani अमेरिकेच्या न्यूयॉर्कचे पहिले तरुण महापौर, मात्र त्यांच्या मुस्लिम असण्यावरच त्यांच्या विरोधकांनी आणि त्यातही अध्यक्षपदावरच्या ट्रम्प यांनीही अधिक जोर दिला होता. त्यावर ममदानी यांनी आपण आजही नऊ अकरा नंतरच्या दहशतीत जगत आहोत असं म्हटलं होतं. नऊ अकराचा हल्ला हा न्यूयॉर्कची शान समजल्या जाणाऱ्या ट्विन टॉवरवर झाला होता. त्यामुळे ट्रम्प यांनी याचं भांडवल करण्याचा पुरेपूर प्रयत्नही केला. तरीही न्यूयॉर्कवासियांनी ममदानींनाच मत दिलं. गेल्या पन्नास वर्षातील सर्वाधिक मतदान करण्यासाठी वीस लाख मतदार पुढे आले आणि अखेर पन्नास टक्क्याहून अधिक मतं मिळवत ममदानी विजयी झाले. काय कारण आहेत ममदानी यांच्या या विजयाची, पाहूया एक रिपोर्ट. न्यूयॉर्क म्हणजे अमेरिकेची शान आणि तिथली ही ट्विन टॉवर म्हणजे अमेरिकेची मान. मात्र हीच मान अल कायदाच्या दहशतवाद्यांनी पार मोडली. अमेरिकेवरचा हा तोपर्यंतचा सर्वात मोठा दहशतवादी हल्ला होता आणि ज्या अमेरिकेला कुणीही आव्हान देऊ शकत नाही त्या अमेरिकेत शिरून हा हल्ला झाला होता. अर्थात हा हल्ला घडवून आणणाऱ्या दहशतवाद्यांना, त्यांच्या म्होरक्याला ओसामा बिन लादेनला अमेरिकेनं कंठस्नान घातलं. मात्र ही जखम अमेरिका सहजासहजी विसरू शकत नाही. अर्थात हा इतिहास झाला. मात्र पुन्हा या घटनेची तीव्र आठवण झाली ती न्यूयॉर्क शहराच्या महापौर पदाच्या निवडणुकांच्या निमित्तानं. आठवण करून दिली ती निवडणुकीत लढणाऱ्या Zohran Mamdani या डेमोक्रॅटिक पक्षाच्या मुस्लिम उमेदवारानं आणि पुढे त्याचं अधिक भांडवल केलं ते रिपब्लिकन पक्षासह खुद्द अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांनीही. ममदानी यांनी या हल्ल्यानंतर आपली काकू दहशतीत राहत होती असं म्हटलं होतं. त्यानंतर त्यांच्यावर त्यांच्या विरोधकांनी जोरदार टीकाही केली. इतकंच नाही तर प्रचारादरम्यान त्यांच्यावर अनेकदा इस्लामोफोबिक हल्ले झाले. त्यांना हमास दहशतवादाचे सहानुभूती असलेले जिहादी दहशतवादी असं त्यांना संबोधण्यात आलं. इतकंच नाही तर ट्रम्प यांनी तर जोहरान ममदानींच्या एका पोस्टवरून राळ उडवून दिली होती. Zohran Mamdani यांनी इम्रान सिराज नावाच्या एका व्यक्तीसह फोटो शेअर केला. त्याचा संबंध एकोणीसशे त्र्याण्णवच्या वर्ल्ड ट्रेड सेंटर बॉम्बस्फोटाशी होता. यावरून त्यांच्यावर जोरदार टीका करण्यात आली. तर ममदानी यांनीही कधी ते मुस्लिम आहेत यावरून माघार घेतली नव्हती. एवढं सगळं होऊनही ममदानीच न्यूयॉर्कचे महापौर म्हणून निवडून आलेत. पन्नास टक्क्याहून अधिक मतदारांनी त्यांना पसंती दिली.
की एकूणच डेमोक्रॅटिक पक्ष असेल किंवा रिपब्लिकन पक्ष असेल, यांची भांडवलवादाला समर्थन देणारे जे एकूणच धोरणं आहेत, या धोरणाच्या माध्यमातून जी अमेरिकेमध्ये वाढती गरीब श्रीमंतांची दरी असेल, बेरोजगारी असेल, गरिबी आहे, या सगळ्यांवरती प्रामुख्याने उत्तरं शोधण्यामध्ये कुठेतरी रिपब्लिकन पक्षाला आणि डेमोक्रॅटिक पक्षाला अपयश येताना दिसतं आहे. आणि म्हणून एक डाव्या विचारांचा विचार तिथे प्रभावी होताना दिसतोय, हे देखील या निवडणुकीच्या माध्यमातून स्पष्ट होताना दिसतं.
न्यूयॉर्क वासियांनी ममदानीच का याचं उत्तर दिलंय.
Anybody who has like a negative Opinion, I would just implore them to look outside the box and realize that Mamdani is a man of the people.
मला वाटलं जे नकारात्मकदृष्ट्या विचार करतात त्यांनी त्या बॉक्समधून बाहेर येऊन पाहावं, म्हणजे त्यांना कळेल की Mamdani हे लोकांचे नेते आहेत.
And so it more so just kind of relies on the fact that, like, this is a time where people them to look outside the box and realize that Mamdani is a man of the people.
ते वास्तवावर विश्वास ठेवतात आणि आता सध्या सगळ्यांनी एकत्र येणंच काळाची गरज आहे.
And so it more so just kind of relies on the fact that, like, this is a time where people need to band together.
तुम्हाला माहिती आहे का, Mamdani हे सगळ्या न्यूयॉर्कवासियांच्या वतीनं बोलतात. ते हा विचार करत नाही की तुम्ही कोण आहात, कुठून आलात.
And, you know, Mamdani is someone who's gonna speak for all New Yorkers.
ते आपलं आयुष्य अधिक सुकर बनवू शकतात आणि उपलब्ध होतात.
Doesn't matter who you are, where you come from. It's gonna make life more accessible, more available, and just better for any New Yorker.
Has directly addressed Trump and his abuse and power.
त्यांनी थेट अध्यक्ष ट्रम्प यांना आव्हान दिलंय.
Congress has failed to do so.
त्यांच्या एकाधिकारशाहीला आणि छळाला आव्हान दिलंय.
Power.
काँग्रेसलाही ते करणं जमलं नाही.
Congress has failed to do so.
Mamdani यांनी एक नेता म्हणून स्वतःला त्या काँग्रेसच्याही वर नेऊन ठेवलाय.
Mamdani has now placed himself above Congress as a national leader, and he hasn't even taken office yet.
अजून तरी त्यांनी त्यांचं पदही सांभाळलं नाहीये.
I feel very good. I feel very hopeful about New York City's future.
मला फार छान वाटतंय.
Um, this was a campaign ran on hope, and I think all of us felt it tonight.
मला आता न्यूयॉर्कच्या भविष्याबाबत आशा निर्माण झाली आहे. हा प्रचार एका आशेवरच लढला गेला. मला आज त्या भविष्याची आशा निर्माण झाली आहे.
We're very hopeful about the future. We're very hopeful about Zohran's campaign, about his future mayoralship.
खरं तर न्यूयॉर्क हे अमेरिकेतील एक अत्यंत महागडं शहर आणि इथं अनेक समुदायातील लोक मिळून मिसळून राहतात. ज्या मुस्लिम असल्यावरून ममदानींना लक्ष्य करण्यात आलं तो मुस्लिम समुदाय तर तुलनेनं कमीच आहे. न्यूयॉर्कमध्ये ख्रिश्चन, हिंदू, ज्यू, मुस्लिम, बौद्ध अशा अनेक धर्मांचे नागरिक आहेत. यात ख्रिश्चनांची संख्या आहे अठ्ठेचाळीस टक्के, त्यापैकी सत्तावीस टक्के कॅथलिक तर प्रोटेस्टंट आहेत एकोणीस टक्के. ज्यू समुदाय अकरा टक्के, मुस्लिम नऊ टक्के म्हणजे सुमारे दहा लाख, तर हिंदू आणि बौद्ध प्रत्येकी दोन टक्के आहेत. नास्तिक आहेत पंचवीस टक्के. तर क्वीन्समध्ये मुस्लिम समुदाय त्यातल्या त्यात अधिक आहे. तर राजकीयदृष्ट्या हे शहर डेमोक्रॅटिक पक्षाचे समर्थक मानले जातं. सत्तर ते पंच्याहत्तर टक्के नागरिक डेमोक्रॅट्सना समर्थन देतात, तर उर्वरित रिपब्लिकन्स आहेत. दरम्यान ममदानी यांनी न्यूयॉर्कच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांवरच ही निवडणूक अधिक लढली. कोणत्याही वाढलेल्या शहराप्रमाणेच न्यूयॉर्कच्याही समस्या गंभीर आहेत. महागडी घरं, महागडी वाहतूक व्यवस्था, किराणा दुकानांमध्ये जीवनावश्यक वस्तूंच्या वाढलेल्या किमती, न परवडणारी आरोग्य व्यवस्था, महागडं राहणीमान. न्यूयॉर्कमध्ये सुमारे सत्तर हजार नागरिक बेघर आहेत. न्यूयॉर्कमध्ये गरीब आणि श्रीमंतांमध्ये वाढलेली दरी, अब्जाधीशांना ट्रम्प प्रशासनाकडून मिळालेली कर सवलत, अशा अनेक समस्या न्यूयॉर्क वासियांसमोर आहेत. त्यामुळेच ममदानी यांनी या विषयांना हात घालत त्या दृष्टीनं प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन दिलं. आर्थिक असमानता आणि कामगार वर्गाचा विकास या मुद्द्यांवर त्यांनी ही निवडणूक लढली. त्यामुळे ते लोकांना अधिक जवळचे वाटले. परिणामी त्यांना ही निवडणूक धर्माच्या पलीकडे जाऊन जिंकता आली. त्यांना तब्बल दहा लाखाहून अधिक मतदारांनी आपला प्रथम नागरिक निवडला, तो धर्म नव्हे तर त्यांचा अजेंडा पाहूनच. Bureau report, N D T V Marathi.